हाय. परवा त्या जानेवारीमध्ये प्रदर्शित झालेला सापळा नावाचा एक भारी पिक्चर पाहिला. तर असं वाटलं की माझ्या व्ह्युअर्ससाठी मी एक मस्त त्याचा रिव्ह्यू देते तुम्हाला आणि बघा तुम्हाला जमलं तर आणि माझा रिव्ह्यू आवडला तर पिक्चर पहा. पिक्चर मस्त आहे डेफिनेटली. स्टोरी काय आहे ते सांगायला पाहिजे का? ॲक्च्युली मराठीमध्ये क्राईम थ्रिलर आणि असे जरासे सस्पेन्स असे मूवीज कमी येतात. सो असं जेव्हा वर्क असं कोणी काम केलेलं असतं तर एकदमच त्याच्यावर काहीतरी कॉमेंट करणं थोडंसं बरोबर वाटत नाही, म्हणून थोडीशी जपून प्रतिक्रिया देते आहे. सापळा फिल्मची कथा बेस्ट आहे. एक रायटर असतो आणि त्या रायटरची बायको हार्ट पेशंट असते. बायको मेल्यानंतर अर्थात तिची खूप संपत्ती नवऱ्याला मिळणार असते, म्हणून नवरा तिच्या खुनासाठी एक सापळा रचतो आणि तो रचताना त्याच्यात त्याला कोण कोण मदतीला येतं, तर एक त्याच्याशी नव्याने जोडला गेलेला एक नवोदित लेखक म्हणूया, तो कनेक्ट होतो आणि एक बाई कामवाली जी अचानक त्यांच्या घरात त्यांच्या बायकोनी कामाला ठेवलेली असते ती, आणि त्या नवऱ्याचं एक एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवलं आहे, तर ती एक मुलगी, असे जेमतेम 4 पात्र या फिल्ममध्ये आहेत. आणि ती रायटरची भूमिका आहे ती समीर धर्माधिकारींनी केलेली आहे. त्यांच्या घरातल्या कामवालीची भूमिका नेहा जोशींनी केलेली आहे. त्यांच्या बायकोची भूमिका ही दीप्ती केतकरनी केलेली आहे आणि त्यांचा जो असिस्टंट रायटर दाखवला आहे त्याची भूमिका चिन्मय मांडलेकरांनी केली आहे. चिन्मय मांडलेकरच या फिल्मचे प्रोड्युसर पण आहेत. तर डिरेक्टर आणि पूर्ण कास्ट अँड म्हणजे जे काय म्हणतात कलाकार आहेत त्यांनी इतकं सॉलिड काम केलेलं आहे की मजा आली मला पिक्चर पाहायला. आणि अर्थातच एक विशेष प्रतिक्रिया मला द्यावी लागतेच नेहमी, की ती म्हणजे सगळं चांगलं असतं मराठी मूव्हीमध्ये आणि नेमकं शेवट काहीतरी असा करतात ना की असं वाटतं अरे यार, अशा मूव्हीचा शेवट असा का झाला. <laughs> तर मला हा पुन्हा सेकंड टाईम असं वाटतंय की फिल्म इतकी अप्रतिम आहे, कसलेले कलाकार आहेत. नेहा जोशीला थोडासा छोटासाच रोल आहे पण सगळा भाव ती खाऊन जाते तिच्या ॲक्टिंगनी. बाकी समीर धर्माधिकारी, चिन्मय मांडलेकर, दीप्ती केतकर यांच्याविषयी काय बोलायचं ना, की ह्यांची ॲक्टिंग चांगली असतेच, त्याच्यामुळे तेच तेच परत काय सांगायचं आपण. नेहा जोशीनी या चित्रपटात जी भूमिका केली आहे, तर शेवट असा होतो की त्या भूमिकेकडे सगळं लक्ष जातं आपलं. पण मला खरंच असं वाटलं की लेखकसुद्धा लिहिताना असं का लिहितात की ज्याचा काही संदर्भ नाही आहे आणि अचानक भयानक की फक्त तुम्हाला कथानकात काहीतरी वेगळेपण द्यायचं म्हणून तुम्ही अशा प्रकारे शेवट का करता काही कळत नाही. की ज्या कॅरेक्टरचा, ज्या पात्राचा पूर्ण कथेशी काही संबंध नसतो, अचानक तो ते पात्र मध्ये येतं आणि सगळ्या अशा काय सस्पेन्स मूवीचं सगळं काही त्यांच्या सगळं ते घेऊन जातात मार्जिन ते पात्र. तर मला असं झालं की जरासं ठीक आहे, अनप्रेडिक्टेबल म्हणून ठीक आहे, पण काय यार असं नका करत जाऊ यार मराठी फिल्म्सवाल्या लोकांना. त्या कथेची जी जिस्ट आहे ना, की तुम्ही एवढं सस्पेन्स आणि सगळं क्रिएट केलं आहे, तर ते ते कॅरीच होत नाही पुढे. शेवट असा झाला ना की असं वाटतं की ठीक आहे, this was not expected आणि ह्याचा काही संदर्भ नाही आहे, म्हणजे ह्याचा काही संबंध नाही आहे. आता ते काय आणि कसं, तर मला वाटतं जानेवारी 2024मध्ये हा रिलीज झाला आहे, त्याच्यामुळे अनेकांनी हा पिक्चर पाहिलासुद्धा असेल आणि नसेल पाहिला तर त्यांच्यासाठी माहीत नाही की सिक्रेट ओपन करावं का, की तो जो सापळा रचलेला असतो तो नेहा जोशीनी, म्हणजे त्या घरात जी कामवाली बनून येते, तर तिने त्या समीर धर्माधिकारी म्हणजे त्या मालकांसोबत मिळून तो कट रचलेला असतो पैशांसाठी. आणि ते दोघंही ॲक्च्युली हा रायटर असतो आणि ती ॲक्ट्रेस असते बेसिकली, पण ती यांच्या घरात कामवाली बनून एंटर करते. आणि मग शेवट असं दाखवलं आहे की ती नेहा जोशी चं जे कॅरेक्टर आहे, तर ती कसं काय हे सगळं करू शकते. आणि पूर्ण चित्रपटभर जर एक नवोदित लेखक त्याला जो असिस्ट करतोय तो पूर्ण त्याच्यात रमलेला आहे आणि त्या सगळ्या स्टोरीचा तो एक महत्त्वाचा पार्ट आहे. आणि तो सापळा खरं तर शेवटी त्या मालकावर उलटलेला दाखवणं हे प्रेडिक्टेबल एंड होता, की तो नवोदित लेखक शेवटी ती सगळी बाजी घेऊन जातो आणि तो त्या बाईच्या खुनात त्याला मदत करतो, त्या लेखकाला त्याच्या बायकोच्या खुनात. आणि मग शेवटी तो ते सगळं हुशारीने त्या मालकाचा खून करून ते सगळं घेऊन जातो. असं दाखवणं जरा जास्त संयुक्तिक होतं. किंवा दुसरा एंड असा योग्य सुसंगत झाला असता की समीर धर्माधिकारींचं जे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर त्या पिक्चरमध्ये दाखवलं आहे, तर ते जे कॅरेक्टर आहे नक्षत्रा म्हणून जी हिरोईन आहे, तिने ॲक्ट्रेस आहे, तिने ते प्ले केलं आहे. छोटासाच रोल आहे आणि तिने त्यांच्या मताने ते सगळं घडवून आणलं. पण हे दोन्ही एंड खूप प्रेडिक्टेबल झाले असते या भीतीने जो काही अनप्रेडिक्टेबल एंड केला आहे तो ॲक्च्युली फारच अनप्रेडिक्टेबल माझ्या दृष्टीने होता. तर मला असं वाटतं की सापळा जरा ठीक आहे गणला, म्हणूनच मला वाटतं त्याला 3 स्टार वगैरेच मिळाले. तर सगळी मजा कुठे असते अशा पिक्चर्सची, की त्यांची स्टोरी काय आहे, त्या कथेत किती दम आहे असं म्हणतो ना आपण. तर बाकी किती तुम्ही भरलत आणि किती गोष्टी चांगल्या केल्यात तरी चांगली गोष्ट जर नसेल तर फिल्म कशी फ्लॉप जाते याचं हे उदाहरण थोडंसं मला वाटलं. पण तरीसुद्धा मराठीमधला एक वेगळा प्रयोग आहे आणि बघू शकता तुम्ही, मजा येते बघायला मजा येते, कारण की ॲक्टिंग खूप चांगली आहे, डिरेक्शन चांगलं आहे आणि गाणी बिणी नाही येत थँकफुली. ज्या पद्धतीने म्हणजे मला काय वाटलं की एका ह्याच्यात जिकडे ते सस्पेन्स क्रिएट झालेलं आहे की आता हे काय आहे, हा सापळा रचला गेलेला आहे, तर तेव्हा तो जो नवोदित लेखक आहे तो त्या लेखकाला म्हणतो की आपल्या आता हा जो आपण इथे कट केला, तुमच्या बायकोला मारलं दोघांनी मिळून, तर त्याच्याचवर मी आता माझी स्क्रिप्ट लिहितो. आणि हा लिहायला परवानगी दिल्यानंतर तो लिहितोय आणि ते जे त्याचं लेखन आहे ते स्क्रीनवर आपल्यासमोर ते शब्दही येतात आणि बॅकड्रॉपला ते सीनही चालू असतात. सीन नंबर 1 काय झाला, 2 काय झाला, असं करत ती सगळी पटकथा आपल्या पुढे येते. तर हा जो एक वेगळा प्रयोग दाखवला आहे सिनेमॅटोग्राफीतला किंवा चित्रीकरणातला, तर तो मला जाम आवडला की हे असं कधीच कोणीच यापूर्वी केलेलं नाही आहे. आणि नेहा जोशीची ॲक्टिंग चांगलीच असते, पण तरीसुद्धा असं वाटलं की थोडीशी ती खुल्ली पाहिजे होती या फिल्ममध्ये अजून. पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तिच्या वाट्याला जे आलं ते तिने चांगलंच केलेलं आहे. So thank you so much. माझा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारे तुम्हाला माझ्याकडनं फिल्मचे रिव्ह्यू ऐकायला आवडतील का, कोणत्या फिल्मचे आवडतील ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा. अनेक चांगले व्हिडिओज मी अपलोड करते आहे, ते जरूर बघा आणि असेच माझ्या पाठीशी राहा. Thank you so much.